नवरात्र महोत्सव दिनाचे औचित्य साधून भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन आणि पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे तुतारीचे संभाव्य उमेदवार अनिलदादा सावंत यांच्या संकल्पनेतून मागील काही दिवसांपासून पंढरपूर आणि मंगळवेढा शहरातील महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हक्काचे व्यासपीठ मिळावं यासाठी नारी शक्तीचा सन्मान म्हणून खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन पंढरपूर शहर आणि मंगळवेढा तालुक्यात विविध ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी आज पंढरपूर शहरातील इसबावी येथे श्रीराम मंगल कार्यालय येथे खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पंढरपूर शहरातील हजारो महिलांनी या कार्यक्रमास उपस्थित लावली. तसेच या कार्यक्रमाचे उद्घाटन शैलाताई अनिल सावंत यांच्या हस्ते आलेल्या मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आला. यामध्ये स्वतः शैलाताई यांनी खेळ पैठणीमध्ये सहभाग नोंदवत शैलाताई सावंत यांनी अनिलदादा यांच्यासाठी उखाणा घेत जमलेल्या महिलांना आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अनिलदादांना साथ द्या अशी साथ घातली. यावेळी जमलेल्या सर्व महिलांनी खेळण्याचा आनंद लुटला. याचबरोबर आलेल्या सर्व महिलांना साडी वाटप करण्यात आले. तत्पूर्वी श्याम गोगाव यांनी अनिल सावंत यांच्या सामाजिक कार्याचे माहिती देत भव्य नोकरी महोत्सवासाठी युवकांनी सहभाग नोंदवला असे आवाहन केले. तर दुसरीकडे अनिल सावंत यांच्यासाठी आता त्यांच्या पत्नी शैलाताई यांनी देखील मैदानात उतरून विधानसभेसाठी मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहेत.
सगळ्यांना माझा नमस्कार. मला काही भाषण वगैरे देता येणार नाही तुम्हाला सगळ्यांना. मी सुद्धा तुमच्यासारखी एक गृहिणीच आहे, पण तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप स्वागत सावंत परिवाराकडून आणि आभार सुद्धा. आणि येणाऱ्या नवरात्र महोत्सवानिमित्त पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काही कारणामुळे तुमचे दादा येऊ शकले नाही, त्यांच्या वतीने मी तुम्हाला शब्द देते की काही अडचण असू द्या, तुम्ही माझ्याकडे या आणि दादांच्या वतीने मी तुम्हाला शब्द देते की मी तुम्हाला कायम तुमच्या सोबत आहे. येत्या विधानसभेत तुम्ही दादांना आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद द्या, एवढंच सांगेल तुम्हाला.
या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मागील आठ दिवसापासून या कार्यक्रमाचं वेगवेगळ्या ठिकाणी आयोजन करण्यात येत आहे.
सगळ्यांनी बसा मागे.
या ताते मंगल कार्यालय येथे या ठिकाणी उदंड महिलांनी प्रतिसाद दिला. मंगळवेढा तालुक्यातील मारोळी आणि मंगळवेढा शहरामध्ये सुमारे आतापर्यंत तीस हजारपेक्षा जास्त महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि दादा सावंत हे मागील दहा वर्षापासून पंढरपूर शहरामध्ये राहतात. त्यांचा कारखाना भैरवनाथ शुगर लवंगी यासारख्या महागारामध्ये मंगळवेढा तालुक्यामध्ये आहे. त्या ठिकाणी हजारो लोकांना त्यांनी रोजगार मिळवून दिला आणि त्यांच्या भवितव्यामध्ये त्या ठिकाणी चांगला दिवा लावला आणि त्यांचे भवितव्य त्यांनी उज्ज्वल केले. अशाच वेगवेगळ्या तसेच आरोग्यमंत्री माननीय श्री तानाजीराव सावंत यांचे पुतणे म्हणून वेगवेगळ्या आरोग्य शिबिराचं आयोजन असेल, सामाजिक उपक्रम असतील, क्रिकेटच्या स्पर्धा असतील, सामाजिक वेगवेगळ्या गणपती मंडळ, या गणपती मंडळ यावर्षी गणपतीच्या दिवसामध्ये अडीच हजार गणपतींचे या पंढरपूर शहर आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये आम्ही वाटप केलं होतं. तसेच वेगवेगळ्या मंडळांना भेटी देऊन तिथल्या कलागुणांना त्या लोकांना सहकार्य करून वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी राबवण्यात आल्या. आणि दादांचं कार्य या भागामध्ये मंगळवेढा शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आपण पाहत आलात. आपण म्हणाल की यावर्षी हे अनिल सावंत हे कुटुंब वारकरी संप्रदाय वाघगाव तालुका माढा या भागातील असून गेले पंधरा वर्षापासून सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये काम करत आहेत. आठ कारखाने आणि वेगवेगळे जी एस टी एम उद्योग समूहाच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरिबांना न्याय देण्याचा आणि मराठा समाजाच्या बांधवात झालेल्या काही जे काही आत्महत्या असतील अशा सर्वसामान्य गोरगरिबांना मदत करण्याची भूमिका नेहमी अनिलदादा सावंत यांनी या ठिकाणी पार पाडलेली आहे. पंढरपूर शहरामध्ये गेल्या वर्षी पन्नास टक्के टॅक्स वाढला होता, परंतु अनिलदादांनी मुख्यमंत्र्यांना विनंती करून जो काही टॅक्स होता तो टॅक्स पूर्णपणे वाढवला, कॅन्सल केला. म्हणजे आपले जवळजवळ पाच दहा हजार रुपये प्रत्येकाचे वाढणार होते, ते सगळे कॅन्सल झाले. अशाच वेगवेगळे सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन भैरवनाथ शुगर उद्योग समूह आणि दादा सावंत मित्र मंडळाच्या वतीने करण्यात येते. येत्या सहा तारखेला येत्या सहा तारखेला तनपुरे महाराज मठामध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रोजगार मेळावा म्हणजे पाचवी पास ते graduate, P H D, engineering, diploma, B A, B C A, B com या सर्वांसाठी नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी आपणास विनंती करतो, आपल्यात कोण ग्रॅज्युएट आलेले, कोणाला नोकरी हवी असेल अशा सर्वांना सर्वांनी सहा तारखेला तनपुरे महाराज मठामध्ये म्हणजे येत्या रविवारी सकाळी दहा ते चार या वेळेमध्ये आपण संबंधित विद्यार्थ्यांना अथवा उमेदवाराला पाठवावं अशी मी आणि दादा सावंत मित्र मंडळाच्या वतीनं आपणास विनंती करतो. आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिला, भरघोस प्रतिसाद दिला त्याबद्दल आपले सर्वांचे भैरवनाथ शुगर उद्योग समूह आणि दादा सावंत मित्र परिवाराच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि मी पूजा काळभोर यांना विनंती करतो की हा कार्यक्रम आपण कंटिन्यू करावा. धन्यवाद.